गेल्या अनेक वर्षांपासून आंबेडकरी समाजाचा प्रलंबित प्रश्न म्हणजे लळिंग लांडोर बंगला परिसरात डांबरीकरणाचा रस्ता करण्यात यावा. कारण 31 जुलै 1927मध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लळिंग लांडोर बंगला या ठिकाणी कोर्टाच्या कामानिमित्तानं आले होते व पुनाजी अण्णा लळिंगकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना लांडोर बंगला परिसरात मुक्कामाला राहण्यासाठी लळिंग बंगला रेस्ट हाऊस येथे जागा उपलब्ध करून दिली होती. म्हणून लांडोर बंगला परिसरात दरवर्षी भीमस्मृती यात्रा भरते. यामध्ये 4 राज्यांमधून लाखोंच्या संख्येनं आंबेडकर अनुयायी येत असतात. त्यांना हायवेपासून ते लांडोर बंगल्यापर्यंत जाण्यासाठी त्रास सहन करावा लागतो. पावसाळा आल्यानं रस्त्यावर चिखल असतो, चिखलातून जाण्यास त्रास होतो. अनेक वर्षांपासून आंबेडकरी समाजाचा हा रस्त्याचा मुद्दा वन विभागात आरक्षित येते म्हणून प्रलंबित आहे. यामुळे आंबेडकरी समाजाची दिशाभूल करून सांगण्यात येते की सरपटणाऱ्या प्राण्यांना त्रास होतो म्हणून रस्ता करता येत नाही. तरी अशी कारणं न देता आंबेडकरी समाजाचा हा प्रश्न सोडवण्यात यावा. तसेच लांडोर बंगला परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक देखील उभारण्यात यावं ही विनंती करण्यात आली आहे. आंबेडकरी समाजाचे हे प्रश्न 15 दिवसात मार्गी लावण्यात यावे, अन्यथा ऑल इंडिया पॅंथर सेना आणि आंबेडकरी समाजाच्या वतीनं बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येईल याची नोंद घेण्याचा देखील इशारा देण्यात आला आहे. यावेळी धुळे जिल्हा अध्यक्ष सागर मोहिते, महिला जिल्हा अध्यक्ष अनिता सोनवणे, महिला जिल्हा उपाध्यक्ष पूजा चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष आकाश घोडे, धुळे शहर कार्याध्यक्ष संघरत्न गायकवाड, धुळे शहर अध्यक्ष योगेश बैसाने, युवक तालुका अध्यक्ष विशाल वाघ, धुळे शहर उपाध्यक्ष मनोज म्हस्के, युवक तालुका उपाध्यक्ष सुनील भाऊ वानखेडे, सामाजिक कार्यकर्ता माया पानपाटील व आदी पदाधिकारी उपस्थित होते.
ऑल इंडिया पॅंथर सेना धुळे जिल्हा युनिटच्या वतीने वन परिक्षेत्र अधिकारी भूषण वाघ सर यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर निवेदन देण्याचा मुद्दा असा आहे की धुळे लांडोर बंगला परिसरात खालून हायवेपासून ते वरती लांडोर बंगलापर्यंत डांबरी रस्ता तयार करण्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर लांडोर बंगला परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राष्ट्रीय स्मारक तयार व्हावं यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकरी समाजाचा हा मुद्दा आहे आणि हा प्रश्न आहे की दर 31 जुलैला तिथे भीमस्मृती यात्रा ही भरत असते, तर तिथं जाण्यासाठी रस्ता नसतो. अक्षरशः पाणी पावसाचं वातावरण असतं आणि पाणी पावसाच्या वातावरणामध्ये तिथे मोठ्या प्रमाणात चिखल होत असतो. म्हणून आमची ऑल इंडिया पॅंथर सेना धुळे जिल्हा युनिटच्या वतीने मागणी आहे की लांडोर बंगला परिसरात डांबरी रस्ता तयार करण्यात यावा, म्हणजे हायवेपासून ते वरपर्यंत डांबरी रस्ता तयार करण्यात यावा. आणि दुसरा मुद्दा असा आहे की लांडोर बंगला लळिंग परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक तयार व्हावे, कारण की 1937ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोर्टाच्या कामानिमित्ताने तेथे आले होते आणि तेथे दरवर्षी भीमस्मृती यात्रा ही भरत असते. म्हणून या आमच्या मागण्या 15 दिवसाच्या आत पूर्ण कराव्यात, अन्यथा आम्ही मोठ्या प्रमाणात आंबेडकरी समाजाच्या वतीने व ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने धरणे आंदोलन, बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत. याची प्रशासनाने नोंद घ्यावी. जय भीम.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.